नमस्कार, तर कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही पण व्यवस्थित आहोत सगळे. तुमचे आजी लोक सगळे छान आहेत. आणि उद्या येत आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. ह्याच्या आधीही दिल्यात, आताही देते आणि उद्या तर भरभरून देणार आहे सगळ्यांना. तर खूप छान आनंदाने सगळे सण साजरे करा. आणि आता आजी लोकांना सगळ्या भेटवते तुम्हाला मी. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं की काय करतात आपल्याकडं कुत्रे मांजरं हे सगळे पाळलेले आहेत, तर काही गोष्टींच्या सवयी कशा लागल्यात त्यांना आणि त्यांना ते आवडतं, तर थोडीशी त्यांची ही आवड बघूया. तर हा आहे लाल्या आणि लाल्याला बघायचं असतं हे, आणि त्याला देतो रोहन दादा लावून. काय बघतोय राजा तू? काय बघतोय तू? पकडतय उंदीर धरतय का? दिसतात उंदीर मामा? जसं जसं जिकडं जिकडं पळेल तिकडं तिकडं तो मान करतोय. हे बघ, हे बघ, हाताने धरायचंय त्याला. हम्म धरायचंय. सापडेल का माय तुला? तो टीव्हीला लावलेलं कार्टून पण बघतो मस्तपैकी. आणि त्याला हे लावून दिलं ना तर शांत इकडं बसलेला असतो संपेपर्यंत. चालू द्या तुमचं मग असंच. हा घेऊ का मी? मी घेऊ? मी घेऊ का? मी घेऊ? लहान लेकरावाला तुम्हाला काय कळतं रे फोनचं? चला फोन घेऊन जाऊ ह्याचं. चला, काय झालं? देऊ? आता आला इकडं खायला. झालंय आता बघून बघून झालं की खायचं. दूध खराब झालं वाटतं वाटीतलं. इकडं पडलाय पसारा, स्वयंपाक चाललाय. आणि काय झालं माहिती का, परवा आहे ना फ्रीज खराब झाला. तर मला असंच एका ताईने म्हटल्या होत्या की ताई आमच्याकडे फ्रीज आहे, घेऊन जावा. तर मी घेऊन आले फ्रीज आणि ठेवला होता मी की बाबा मला वेळोकाळी असावा घरामध्ये. ती सेकंड हँड होता आणि हाही तसाच आहे. आता काही घेतात वस्तू खरेदी करतात नवीन, तर मग असेल तर घेऊन जावा म्हणतात. मग तशाच वस्तू आपण आणलेल्या आहेत आत्तापर्यंत. तर तो जुना खराब झाला आणि मग हा आता वापरतोय, पण हा इतका छोटा पडतोय ना आश्रमासाठी, तर हा इकडं लावलाय मी. आणि जो जुना होता तो तिकडं बाहेर ठेवलाय, कारण हा मोठा होता, ह्याच्यात सगळं बसायचं आपलं आश्रमाचं नाही का इकडं. पण काय झालंय माहितीच नाहीये, मधी सगळं असं हे झालं आणि खराब झाला हा फ्रीज. नाहीतर हा हा खरा मोठा एवढ्याची गरज आहे, पण आता ती मी लावलाय आपल्या तिकडं. हा पण मला दिला होता दोन तीन वर्षापूर्वी, हा एकदम व्यवस्थित चालत होता. पण आता ह्याला नीट करायचं म्हटलं आणि परत वापरायचं म्हटलं परत सारखा खराब होणार तो. तरी बघणार आहे मी विचारून.
एवढं दूध होतं.
सांच्याला सकाळच्याला खेळायचं आपलं कुस्ती, दोन टाईम लढत, दोन टाईम मेहनत, असं जोर काढायचा, हे करायचं दोन टाईम.
कुस्तीचं सांगतायत हा, कुस्तीचं सांगतायत. दूध प्यायचं दोन टाइम.
मग सकाळच्या पारी ही बांगडी वाजायच्या तालमीच्या बाहेर निघायचं, नाहीतर खाड करणं हाणायचं.
अगं बाई गे.
हे असं चाबू एवढी नाडी बसवली बांधलेली त्या काठीला, एवढे एवढं चिकून आणि त्याला नाडी अशी बांधलेली, ही आपली चड्डीची नाडी. नाही उठलं की इथं मारायचा वस्तात. ते ह्याचा सोलापूरच्या खाला खाला घाला होता, फटकीचा फटकीचा होता नामदेवराव कनाडे.
वस्ताद वस अरे बापरे, वस्ताद ओ वस्ताद, राम राम, रामकृष्ण हरी.
हा राम राम रामकृष्ण हरी.
काय सांगत होतो?
चांगलं आपलं.
कुस्ती कुस्ती आठवती का नाही अजून? आता खेळचाल का कुस्ती? आ
आता काय खेळतोय आता?
आता काय खेळतोय?
नाही
भंडारी सोबत खेळायची एका दिवशी भंडारी. आ खेळचाल का भंडारी सोबत? आ
खेळतोय आता काय,
आ
आता मसमाट्यात गेल्यावर काय खेळायचं
मसराट होय भंडारी खेळायचं का म्हणा भंडारी, खेळायचं का म्हणा?
आता काय खेळतो आता? मग ते असं मारायचा आणि दोन टायमाला पळायला होता, एक दिशेला इकडे, एक दिशेला तिकडे, एक दिशेला इकडे, एक दिशेला इकडे पळायला होता. नाही पळायला की ती मागे यायचा, मागं ते तोर यायचा, त्या ते तोर यायचा आणि लांबनं बघायचा, चढावर उभं राहून बघायचा. नाही पळायला दिसलं की परत आलो माघारी की कोण नाही पळायला ते ते बराबर ओळखायचा की खार करणं द्याचा ठेवून.
अरे बापरे, मग तुमचा काय म्हणतात त्याला? होय काय म्हणले तुम्ही मगाशी? कोण होते ते तुमचे गुरु?
नामदेवराव क कनाडे होते खेळा हे शिकवायला वाचतात.
वस्ताद होते तुमचे. बघा असे वस्ताद पाहिजे, हाय का नाही?
आणि एक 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 महिन्यात त्यांना पंचवीस पोर नुसतं असं येण केलं.
होय
नाही नाही उठला की दणका, नाही उठला की दणका,
दणका. <laughs>
नाही खेळला की दणका. मग तिथे स्वतः उभं राहायचं, तिथं दाखवतं हे का असं खेळ, तसं खेळ, असं खेळ.
कसं कसं खेळायचं? होय कसं शिकवायचं दाखवा बरं थोडं.
हा
आजोबा इकडे येऊन दाखवा थोडं कसं खेळायचं तुम्ही.
हा
इथे येऊन दाखवा थोडं कसं खेळायचं. नव्या पिढीला शिकू द्या तुमच्याकडून.
ते काय करायचं, खेळायला होता.
हा
मग ते असं बैठकी काढायचा, जोर करायचा.
आता किती बैठकी काढू शकताय तुम्ही?
आता कशाचं हे तर चालत ते नाही तर बैठकी केलं तर करतोय.
हा हा तरी पण तरी पण बैठकी म्हणलं की तुम्हाला एक वेगळी हुरूप येते आतून. पैलवान म्हणलं की एक वेगळं वाटतं का नाही? हा
हे
कसं करायचं तुम्ही? व्यायाम कसा असायचा तुमचा?
असं व्यायाम व्यायाम असा होता,
हा, अरे बापरे.
असा असा मग परत असं करायचं, असं करायचं, असं असं परत असं जोर करायचा.
हा हा हा, अरे बापरे. अजून त्याला आजोबा उठून बसू शकतात, म्हणजे उठबशा करू शक शकतात. खरं पैलवान मानलं बाबा. हा, भंडारी करून दाखवा. या खाली, या जरा, या या. ही बघा जोर काढणं, ही कसं करणं. तुमच्यापेक्षा लय वय आहे भंडारी त्यांचं. या तुम्ही इकडं चला.
आणि
कुस्ती आ खाली जायचंय. बसा बसा तवर बसा, जा चालच खाली बसा थोडं. ह्यांच्याकडून करून घ्या कसरत आजोबा, भंडारीकडून कसरत करून घ्या जरा.
हे काय करते काय नाही बघा
आ काय झालं? आ
काय करा
हा,
असं असं. हां,
तुम्ही करून दाखवा आजोबा कसं करतात म्हणून. पुढे सारखा भंडारी.
पुढे झाला असं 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 असं
हा, सारखा पुढं बघा, येते का तुम्हाला? हा, करून दाखवा. <laughs> वय पैलवान तयार करायचा तुम्हाला. हाय काय? हा, <laughs> वरी हात काय, वरी हात. हा,
असं.
आज आजोबा भंडारींना शिकवतायत व्यायाम असा करायचा. आणि खरं सांगते, एखाद्या माणसाला जी आयुष्यभर गोष्ट केलेली असते ती आजोबा खाली पण आले ना सकाळी तर दोन तरी बैठक्या काढणार, काढणार का नाही? हा, कसं असतं बघा ना भंडारी, सवयीचा परिणाम असतो. आणि दोन तरी बैठक्या काढणार सकाळी खाली, अंग सगळं हलवणार, व्यायाम करणार, म्हणून त्यांचं शरीर चांगलं आहे, म्हणून त्यांना गोळी नाही, औषध नाही. तुम्हाला काय वाटतं, मला सारखं चाल का म्हणतायत? तर व्यायाम हाच खरा आहे आत्ताचा, खरं सांगते तुम्हाला. आणि ती लोक रानात काम केलेले आहेत, कसरत केलेले आहेत, व्यायाम केलेले आहेत, बघा कसे आहेत तब्येत. तर आम्हा काय चाललंय बरे? आम्हाचं चाललेलं असतं आपलं निवांत. सुशीला मावशी बरी आहे का तू?
हा, बरी बरी.
काय म्हणते तब्येत?
तब्येत चांगली.
छान आहे? अशी छान राहा, आनंदी राहा.
हो, छान आहे.
हा, तर आता वरती कोणीच नाहीये, सगळे गेलेले आहेत आवरून, ज्याचे त्याचे आपापलं आवरून आवरून व्यवस्थित ठेवतात आणि खाली जातात. आता वैशाली आल्यापासून तर एक वेगळंच आहे की ती सगळं करते. आणि आजोबा पण आल्यापासून जरा व्यायाम करून घेत्यात. आजोबांकडे बघून काही गोष्टीही करतायत सगळे, तर बरोबर आहे का नाही? असंच आजोबांकडे बघून शिकलं पाहिजे. येऊ का मग? येऊ का?
या.
आराम करा. चहा नाश्ता झाला ना सगळं? झाला?
झाला की.
बर बर, चला मग जाऊया खाली आता. हे सगळेजण खाली बसलेत, तिकडे त्यांचे मंडळ तिकडं भरलेले बैठक सगळी. एवढं ऊन नाही आहे, पण गहू उन्हाला घालते मी, एक आता आठवडा झालं ऊन पण नाही एवढं. आणि ह्यांची सगळी मैफिल इकडं जमलेली आहे. कुंभार मॅडमकडे बघा कशी बसली.
भोजन सोहळा.
काय म्हणताय कुंभार मॅडम?
बस.
बसते पेपर वाचत्यात.
हा तो ऐकते का मग?
मग म्हणत्यात रात्री दुपारी गर्दी
मंदाईला चष्मा सांगितला होता, आहे ना तुला चष्मा? मग का नाही तू घातला चष्मा?
तो पडतो ताई.
म्हणत्यात.
तरी पण दोरी बांधायची. काय म्हणतोय या छकुली?
बसले आहे. बरे. नमस्कार.
माझी राख्याची गाडी होती.
हा
राख्याची गाडी होती.
काय करायचे?
राख्याची गाडी होती, हातात बांधतात ना ते गाडी होती.
राखे
मी हा मी आता बंद केली ती गाडी.
हातगाडी लावली होती तू राख्या विकायची,
हा हा पायाने मला माहीत नाही ताई.
त्या पायाने होई नाही.
मग हा म्हणून मी बंद केली ताई.
बर बर, हातगाडी छान, चांगला कमवायचा की मग तू.
हा. लय कमवायचं पैसे, पैसे लय कमवायचं.
कुठे ठेवले तुझ्याकडले पैसे? हा ना, भरपूर, मस्त, छान.
हा.
काय चाललंय मंगल मावशी?
काय नाही पेपरवर.
काय म्हणते पेपरात बातमी?
काय पत्रकार पत्रकार करिता पुरस्कार.
हा हा का?
हा.
काय मग मृदुलाजी, मृदुलाजी काय चाललंय?
नाही, तेच पेपर घे हिच्याकडनं घेतला आणि
काय म्हणतात डोळे? डोळे काय म्हणतायत?
बरे बरे.
दिसतं का व्यवस्थित? आता दिसतं तुम्हाला व्यवस्थित मंगल मावशी?
हो हो बरे. हा, मला दिसत.
दिसतं?
हा.
छान झालं का तुमचं डोळ्याचं ऑपरेशन?
हा हा.
हा मग आणि तर ताई काय म्हणते पेपर कसं दिसतंय आता डोळ्याचं ऑपरेशन झाल्यापासून?
हं. पेपर वाचणं आता बरं छान दिसतं, छान दिसतं.
छान दिसतं ना, व्यवस्थित ना?
होय होय, व्यवस्थित दिसतं.
आनंदी राहा, मस्त राहा, गुणगुणात राहायचं, गाणे म्हणत राहायचं. काय वत्सला मावशीचं चाललंय, गहू वाळू घातलेत ना तर हात फिरवायचं. उन्हाचा चटका पडला होता मगाशी, आता जरा आभाळ आलेला आहे. काय मग आका काय म्हणते? आकाला घालू का शाळेत? हा हा जायचं का? हा
आता कोण घेत आहे आपल्याला?
घेते की आपण आपली शाळा चालू करू आपल्या आश्रमात, करायची का? हा आणि ताई सगळ्याला शिकवतील, शिकवचाल का अनिता ताई?
होय.
हा गाणे शिकवतात किती सगळ्याला?
हं. गाणी शिकवते.
सगळ्याला शिकवते.
सगळ्याला गाणे शिकवतात मग.
निमा भात मागं ठेवून झाडायचं ठेवायचं आणि चालायचं वरी मान करून हलेवाने.
आमच्या आकाला कामाचे नुसते चुका दिसतात हा दुसऱ्याच्या. काय होते मग?
करते चावती तशी.
सगळेच करतात बाय आका, काय करावं ग? आकासारखं एक बी माणूस नाही इथं.
असं करायचं त्यांना. मग चावते की इथं आपल्याला.
काय होते? मुंग्या चावत्यात म्हणून भात सगळा झाडायला लावायचं आणि डोसक्यात कसं करायचं?
असं करायचं.
तसं काय? काय मग कुंभार मॅडम काय चाललंय?
बसले मस्त.
काही नाही चालत.
मॅडम आहेत मॅडम.
आरामात बसले, वाचितच मग बसले.
चष्मा मस्त आहे.
हवा मस्त आहे.
छकुलीची काय म्हणते तब्येत छकुले?
माझं बरं आहे.
बरे
डोळे बरे चांगलं.
मस्त आहे.
हा मग डोळे.
आम्हाला वरी सोडून आली का तू खाली?
हा?
आम्हाला वरी
आम्हाला येत नाही आपल्याला ऐकून नाही ऐकून राहिलं.
नाही ऐकून राहिली, पण आता व्यवस्थित आहे ना आम्हा?
नाही ऐकून राहिलं. हो.
बर हं.
बरं आहे.
अशा छान राहा, मस्त राहा. काय आणि तर ताई मग एखादं गाणं होऊ द्या का?
हा.
आत्ताच होय.
हा या इकडं आपल्याकडं, आपण दोघी म्हणू या छानपैकी. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक, कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, सर्वाऊनी निराळे ते वेगळे तरंग, दाऊनी बोट त्याला, दाऊनी बोट त्याला, म्हणती हसून लोक आहे कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक. पिल्लास दुःख पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वतःशी भावंडना विचारे, सांगेल ते कुणाशी, सांगेल ते कुणाशी, जो तो तयासी तोसी दावी उगाच धाक
होते
कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले,
भय वेड पारे त्यासी वाऱ्यासवे
वाऱ्यास पळाले
पाण्यात
पाहताना, पाण्यात पाहताना
चोरून
या क्षणी ते
त्याचे त्या
कळाले राजहंस एक एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते कुरूप वेडे लो तळ्यात एक.
तो
तर आजचा व्हिडिओ आम्ही इथं संपवत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.